काही ठळक घडामोडी. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत असून डॉलर वगळता इतर परदेशी चलनांच्या तुलनेत भारतीय रुपयाची घसरण होत नाही, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प काल संसदेत सादर झाल्याच्या पार्श्वभूमीवर वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत त्या बोलत होत्या. देशातल्या प्रामाणिक करदात्यांमुळे अर्थव्यवस्थेला मोलाचं योगदान मिळत असून यंदाचा अर्थसंकल्प तयार करताना त्यांच्याकरता करांमध्ये सवलत द्यायचं उद्दिष्ट होतं, असं त्या म्हणाल्या. 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करणं हाच यंदाच्या अर्थसंकल्पातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असल्याचं मत उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांनी मांडलं आहे. तर मूलभूत कार्यांसाठी पैसा देणं आणि आर्थिक क्षेत्रात सावधगिरी बाळगायचा प्रयत्न करणं याबाबत सरकार कसोशीनं प्रयत्न करत असल्याचं या अर्थसंकल्पात दिसून येतं, असं निरीक्षण वित्त आयोगाचे माजी सल्लागार रथिन रॉय यांनी नोंदवलं आहे. जानेवारी 2025 या महिन्यात 1 कोटी 95 लाख रुपये वस्तू आणि सेवाकर महसूल जमा झाला आहे. या महिन्यात केंद्राचं वस्तू आणि सेवाकर संकलन 36,077 कोटी रुपये आणि राज्याचं वस्तू आणि सेवाकर संकलन 44,942 कोटी रुपये इतकं झालं आहे. महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 9 खेळाडू राखून विजय मिळवून विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. दक्षिण आफ्रिकेचं 83 धावांचं आव्हान भारतानं एका बळीच्या बदल्यात 12व्या षटकात पूर्ण केलं. गोंगदी त्रिशा हिला सामनावीर आणि मालिकावीर म्हणून गौरवण्यात आलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया.